गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता म्हणलं चला थोडंसं घरातलं काम आवरून झालं निम्मं अर्ध, आणि जरा थोडंसं मी पण आवरलं, केस ओलले तर त्याच्यामुळे मोकळी सोडलं तर अशी वेणी घालून थोडा वेळ म्हणलं सुकून द्यावात, इतक्या वरच बांधली होती केस. तर म्हणलं चला थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि तुमच्या संग थोडंसं बोलावं, कारण मला काय करावं ते सुचना झालंय बघा रात्रीपासनं. म्हणजे लय एकटं एकटं वाटतं या, सगळे असून पण एकटं एकटं वाटतंय. रात्रीपासनं राधू, मी आणि दुर्गाच घरी या, ह्यांनी पण सारखं बाहेर जातात. तर त्याचं कारण पण सांगते तुम्हाला. तर देवपूजा हे केली, राधूला पण सकाळी शाळेमध्ये पाठवलं आणि ओमला पण आता शाळेत पाठवलं दहा वाजता. आता पावणे अकरा वाजून गेलात, म्हणलं चला अकरा वाजत आलात, व्हिडिओ बनवा थोडासा आणि तुमच्या संग थोड्याशा गप्पा मारावं म्हणलं. तर सकाळच्या पारी बघा लेकरांना शाळेत लावलं आणि मग मी आंघोळी केली, देव घासलं मस्त स्वच्छ पाण्याने बघा, ते पितांबरी लावून आणि देवपूजा ही केली बघा. आणि दुर्गा माव खेळते तर ह्यांनी तर बाहेर गेला, तर म्हणजे तिकडल्या घरी गेलात बघा. ह्यांनी तर सारखं बाहेरच असतात, कधी तिकडल्या घरी कधी इकडं तिकडं मित्रांसोबत, आणि राहते एकटेच मी घरी बघा. मग आता आता किचन वाटा हे सगळं आवरून झालाय. आता स्वयंपाक करायचा, भांड्याचा पाळा घासला, चहाचे नाश्त्याचे ह्याचे ह्यांना नाश्ता करून दिला पोह्याचा. ओमला शाळेत सोडायला गेला तसं तिकडनं गेला. देवपूजा पण करून झाली, उदबत्ती तर विजून पण गेली. बराच वेळ झाला देवाची पूजा केलेली. आणि आता म्हणता काय झालं तुला नाही करमायला, तुम्हाला तर माहितीच आहे बघा. इथं शेजारी बघा अश्विनी ताई राहत होत्या आणि त्यांनी नवीन रूम घेतली, तिथं तुम्हाला माहितीच आहे. मग त्यांनी दोन तीन दिवस झाला पसारा काढला होता, तिकडल्या घरी शिफ्ट सामान करत होते सगळे. मग ते रात्री तिकडल्या घरी गेल्यात. मला काहीच करमना झालंय आता. या तिथं बघितलं तर मला रडायचं येतंय, कोणी सुद्धा नाही, सगळं मोकळं मोकळं पटांगणच आहे. रात्री पण परत मी त्यांना फोन केला, थोड्या वेळ थांबून त्यांना फोन केला बघा मी. म्हणलं मला ताई काहीच करमना नाही म्हणला. मग ताई म्हणलं आता काय करता, आम्हाला तर तिकडे यावंच लागलं होतं, आता तिथं राहून काय हे नाही म्हणलं, आपल्या हातात आहे का तिथं राहायचं, किती दिवस झालं तिथंच या. आता सांगितलंय रूम बदलायला म्हणलं जायची तर बारी आलीच ना. म्हणलं नका लय टेन्शन घेऊ. ताईंना बोलताना मला रडायचं आलं, मला काय करावं ते सुचना झालं. मग ताई म्हणल्या रडू नका, स्वयंपाक करा, लेकरं हे बघा पोरांना त्यांना जेवायला हे घाला म्हणल्या, मी येते म्हणल्या थोड्या वेळाने. मग अश्विनी ताई दहा वाजता आल्या होत्या बघा. आणि तिथनं पण पाच दहा मिनटं इथे येऊन टेकला तोपर्यंत पाठीमागनं फोन, त्यांच्या मिस्टरांच्या वडिलांच्या मित्रांना काहीतरी झालं, त्यांच्या आई वडिलांना धडकवलं असं काहीतरी बघ. तर असं कुठं ना झाला, मग लगेच निघून गेला त्या इथनं. मी सकाळच्या पारी पण फोन केला होता बघा नऊ वाजता, म्हणलं या चहा प्यायला मम्मी तुम्ही, त्यांच्या सासूला मम्मी म्हणतात. काय काय गरज आहे का, लय जीव खाते बाया, सारखी अडवणी करते, कुठलंच काम करून देत नाही, व्हिडिओ बनवून देत नाही, काही करू देत नाही दुर्गा मला आजकाल.
पारुशे आंघोळ करायची तुला. कपडे बदलले तिची, भिजली होती पाण्यात. काय पण नको ना तोंडात घालू. तर त्या होत्या त्यावर करमत होतं बघा मला. गपके बोलायला लागलं की मुद्दाम करते. दुर्गा पण माझी बघा सारखे त्यांच्या घराकडे जाते आणि येडा घालते. आज तर दुर्गा बाहेर गेलीच नाही, एकदाच गेली होती, कारण तिला तिथं कोणीच दिसेना. अश्विनी ताई नाही तर घरा लावलेली, दादा नाही, त्रिशा नाही, कोणी सुद्धा नाही बघा. त्याच्यामुळं ते पण येड्याने करते, तिला खेळायलाच कोणी नाही आता घरात. पोरं पण शाळेत गेले, आता राहून राहून काय मी एकटीच आहे घरी. आणि वडील आहेत आंघोळ करतात, केस ओढ नको ना. ह्यांनी आलं तर येतात, नाही तर दिवसभर सारखं बाहेरच असतात, त्यांचे कामं करत बसतात तिकडं. तर असा विषय झालाय बघा. मला लय एकटं एकटं वाटतंय. अश्विनी ताई असलं की सारखं प्रत्येक कामागणी मी त्यांच्याकडे जायची, काय करतात ते बघायला. सारखी त्यांना चिडवायचे, त्या पण घरी यायच्या, सारख्या चिडवायच्या, ह्यांना चिडवायच्या मला, म्हणजे सारखी मस्करी चेष्टा मस्करी चालू असायची. त्याच्यामुळं कसा दिवस जायचा ते पण कळत नसायचं कामात आणि त्यांच्यापाशी बघा. आता त्यांच्या घराला कुलूप आहे, आता त्या इकडं कधीच येणार नाहीत. फक्त ह्यांना काय सामान हे आणायची गरज पडली ना मगच त्या दुकानाला जाणार, इकडं येता येता येणार. असं पुढच्या रस्त्याने खाली जायला रस्ता आहे बघा, खाली राहतात आणि दुकान राहतं इकडं बघा चौकाकडं. इथं घरा शेजारी दुकान आहे. मग म्हणलं मी येत जाईन म्हणल्या पोरांना शाळेत सोडवताना, महागारी आणताना शाळेतनं चालतंय म्हणलं, या म्हणलं. मगाशी पण मी फोन केला होता तर म्हणलं मी येते काम झाल्यावरती, नाहीतर म्हणलं तुम्ही या. म्हणलं मी येते दुपारनं, म्हणलं माझं काम होऊ द्या म्हणलं. पोरं पण शाळेत नाही त्यांना राधू, मग राधू ट्युशनला गेल्यावर येते म्हणलं. चलत जायला काय लय लांब नाही, पाचच मिनिटाचा रस्ता आहे, पण जरा थोडंसं लांब असल्याने वाटतं असं चलत जायला पोरं घेऊन म्हणलं. काय करावं तेच कळेना झालेले, हात मोडल्याने झाले. तिकडं बघितलं त्यांच्या घराकडे की रडायचं येतंय मला तर. असं एक कुत्रं सुद्धा दिसेना बाहेर. रात्री तर मी दोन तास बाहेर होते. राधाला, ओमला, दुर्गाला घेतलं आणि तिकडला रस्त्याला नेलं बघा, तिकडं त्या बिल्डिंगकडे नेलं होतं. त्यांना तिथं थोडं फिरवलं आणि दहा वाजता बाहेरच होतो. परत ताईंना फोन केला, तुम्हाला यायला लय उशीर होत असला तर दादाला लावून द्या म्हणलं. मग दादा पण आला होता त्यांचा बघा. मग राधू, ओम, दुर्गा सगळे रस्त्याला दोन तास खेळत होते. मग न दहा वाजता आम्ही घरात आलो. मग परत नंतर न ताई आल्या, मग थोड्या वेळ बसल्या, गप्पा मारल्या, मग घरी गेल्या त्यांच्या बघा. इथं येत्या बरं का शेजारी राहायला, पण काय त्यांची काय ओळख ना पाळख आणि बोलू पण वाटायचं नाही, त्याच्यामुळं फरकच असतोय बघा. ह्यांची सवय लागली होती अश्विनी ताईंची, म्हणजे बहिणीसारखंच होत्या. काय झालं की नेऊन द्यायचं, कुठलं खायला केलं पदार्थ की नेऊन द्यायचं, त्या पण आणायच्या, असं व्हायचं. आणि सारखं त्या पण एवढं घालायच्या गडी घडीला. काय फाडलं दुर्गा?
हा सारखी उठाराटा करते, सारखा कुटाणा आहे का नाही? काय नाही, नाही वर लय ठेप आहे तुझा. हा दे आजी कुठे आहे? कुठे आहे आजी? हा आजी, हा आप्पा, पप्पा कुठे आहेत? काका, पिहू कुठे आहे? पिहू आप्पा पण आले होते, पिहूला घेऊन मागाशी थोडा थांबले आणि परत तिकडे गेले ते बघा. इथं म्हणलं महागारी, ह्यांनी पण तिकडंच गेलात, काहीतरी झालं तिकडे गेलात बघा. रात्री पण दोघं जण तिकडंच होते लय वेळ, भाऊजी ह्यांनी. आता पण तिकडंच गेलात भाऊजींकडं. बघू काय होतंय, ह्यांनी सांगताना आल्यावर काय झालंय नेमकं, काय झालं दुर्गा. तर चला मी आता स्वयंपाक करून घेते. आणि केस तर लय ओलली तर आता मला वर केस बांधावं लागतात. इतक्या वेळ सगळं काम आवरूस तर बांधलीच होती, पण लय वाशी ती केस नाही वाळल्यावर, वाशी ती केसांची नाही वाळल्यावर बघा. तर काम करताना सारखे ते केस गळ्यात येतात, मोकळी पण सोडता येत नाही. आणि मी रगा पण भिजायला घातल्यात, दोन रगा लय घाण झाल्यात बघा, निरम्यात टाकल्यात भिजाय, धुवायच्या तर आता बळच धुवायच्या. रात्री माझ्या लय पोटात दुखत होतं, म्हणजे माझं दोन तीन दिवस झालं पोट दुखतंय, पण रात्री मला दमच निघाना आणि यांनी पण नव्हतं घरी. मी बळच दम काढला पोरांना घेऊन, तिथं त्यांच्यापाशी थांबले रस्त्याला, इतकं दुखत होतं तरी म्हणलं आता ह्यांना लक्ष ठेवा कोणी नाही. पोरं पण घरात येत नव्हते, दादा आलता खेळाय, मग तसंच बळच थांबले. मग परत मग रात्री पण दुखलं, परत रातभर पण दुखलं, सकाळी पण दुखत होतं, बळच उठले, थोडंसं काम आवरलं. आता धुणं धुवायचं, स्वयंपाक करायचा, फरशा पुसायच्या. उशीर झाला कामाला, दुखत होतं त्याच्यामुळं मनच नाही काम करायला. आणि त्यातमध्ये रागा भिजायला टाकलं तर आणखीन ते धुवायचे, आणखीन आणखीन जास्त दुखायचं, लय खराब झालं तर अंगावरतीच घेऊ वाटेना त्या रगा. दुर्गा का पानं फाडले? तर चला मी आता किती काम उरकून आता असू द्या, जसं होईल तसं होईल, स्वयंपाक करायचा आहे. पोरं आल्या परत जेवायला मागत्या. राधू शाळेत आल्या ट्युशनला जाते, मग जेवण बनवून ठेवावं लागेल. चला एकीकडे भाजी करते काहीतरी, मेथीची भाजी आहे पण निसायला उशीर लागल, आधीच कामं खोंबाळल्यात. बघू दुपारनं नुसती भाजी आणि संध्याकाळी करते आता मटकीची डाळ काहीतरी करते आमटी आणि भाकरी करते. दुर्गा चल, तुला आंघोळ कधी घालायची? तुला आता आंघोळ बा निवांतच घालते पिल्ला. हा स्वयंपाक करते मग आंघोळ घालते. तसे पण कपडे धुताना माझ्या मध्ये मध्येच येते ही. बघू तासाभराने आंघोळ घालते हिला आता. तर चला व्हिडिओ लय मोठा होतोय, हां बस करते आता. तर अश्विनी ताई नाही ते मला काय करमा नाही, घडी घडीलाच रडायला येतंय. रात्री तर लय रडले, त्यांनाच वाईट वाटलं फोनवर बोलताना. मग ते आल्या होत्या बघा, येते म्हटलं दुपारनं. आता चला मी तरी जाते दुपारनं तिकडं, जवळच आहे बघा. थोडे दिवस सवय लागूस तर लय अवघड आहे आता इथं, कोणीच नाही बाहेर.
त्यांची लेकरं नाही तर कोणी सुद्धा नाही. ती असली म्हणजे गडी गडीला पोरं पण यायची बघा घरात, खेळायची इकून तिकून. दुर्गाला माझ्या लय आधार होता त्या दादाचा आणि अश्विनी ताईंचा. लगेच जायची त्यांच्याकडे, लय ह्याला ओढ लागली होती अश्विनी ताईंची. हाय दुर्गा, ए दुर्गा, माऊ कुठं आहे ग? माऊ कुठं आहे ग बाळा? माऊ कुठं आहे ग पिल्या? होय हा, सारखे चॉकलेट द्यायच्या खायला रडायला लागल्या की. बाय बाय कर, हां बाय बाय कर. हम्म, तेवढं बरं लगेच कळतं. पी दे, पी दे, पी दे, दे की अशी कर की. <laughs> बघते या. तर चला बाय.